तर आत्ता आपण संगमनेर तालुक्यात आहोत. शेतकऱ्यांचं आणि विकासाचं खरं धोरण कसं आहे किंवा येथील संग लोकांचं मत काय आहे याविषयी हे समजून घेताना तुम्हाला काय वाटतं की विकासाचं धोरण कसं आहे?
बाळासाहेब थोरात आहे ना, बाळासाहेब थोरातांचं फार विकास आहे.
हां.
अ, आजपर्यंत चाळीस वर्षात फार कामं करेले त्यांनी. आमचे ना सगळं टोटल कामं त्यांनी करेले बाळासाहेब थोरातनी. आणि आत्तासुद्धा आहे ना सगळं बाळासाहेब थोरात हा मेन हुकमी एक्का आहे आपल्या तालुक्यामध्ये. आणि विद्यानगर आहे ना आमचं, विद्यानगर एक नंबर दत्तक घ्यायले साहेबांनी, का त्याला त्याला माप नाही, कुठलेही काम असू द्या का फार करेले बाळासाहेब थोरातांनी. आणि आता नवीन आमदार झाला, आता नवीन आमदारचं अजून आमच्याकडं काही नाही, हे सुद्धा नाही अजून एक अ, हे सुद्धा काम करेल नाही.
बाळासाहेब थोरातच का? कारण की त्यांची अ, कामांचं उदाहरण द्यायचं असेल तर?
हो, नदीला एअर खांदली, तिथून स्वायपिंग झालं, आमचं हे समाज मंदिर झालं, आमचं अम, टाकी झालं, आमचं अ, परत तीन चार अ, खोल्या झाल्या, म्हणजे त्यांनीच विकास केला.
शेतकऱ्यांच्या विषयी?
शेतकरीसुद्धा फार खुश आहे साहेबांना.
आणि अ, शिक्षण?
शिक्षण शिक्षणामध्ये तर त्याला माप नाही.
शिक्षणाला पण
हा हा शिक्षण तेच आता फक्त यांच्याकडे काय झालं, हे फक्त अ, आमदारकी झाली यांच्याकडं, पण कारखाना, बँक, उभा राहा इकडं, ए, इकडं इकडून या. अ, कारखाना, अ, परत कॉलेज, सगळे आमचे मुलं इंजिनिअरिंग कॉलेजला आहे. साहेबामुळं आमचे पोरं आता इंजिनिअरिंग झाले, मोठे मोठे उद्योगाला दोन दोन तीन तीन लाख रुपये पेमेंट घेतात. आमचे गरीब मुलं आहे, साहेबामुळंच झाले हे सगळं, थोरात साहेबामुळंच.
अर्थात अ, विकासाच्या धोरणांच्या अ, पद्धतीने तुम्ही अ, कोणाला पाहता की यांच्यामुळे खरं तर खूप विकास झाला असं तुम्हाला वाटतं?
साहेबांमुळं झालं विकास.
अ, उदाहरणार्थ तुम्ही सांगाल शैक्षणिक अ, किंवा क्षेत्रात.
इकडदार तिकड नाही इकडदार.
म्हणजे साहेबांमुळंच झालं सगळे, अं, बाळासाहेब थोरातमुळं सगळे सगळं सगळं
कामगारांसंदर्भात साहेबांचं काय कार्य आहे?
हा, कामगारामुळे काही अडचण नाही.
कामगार बिमगार सगळं सगळं साहेबांमुळं. आमचं सगळं टिपण साहेबांमुळंच बसेल इथं असं.
अ, सहकार संघटनेविषयी काय किंवा ऊसाचा दर अ, जो तुम्हाला मिळतोय त्या
ऊसाचं आपलं आमचं शे शेतकरी शेती नाही आम्हाला, सगळं धंदे आहे आम्ही असं.
हं. मग त्यामध्ये पण तुम्हाला अ, योग्य तो मार्गदर्शन मिळतंय यामध्ये?
हा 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 साहेबांमुळं सगळं एकदम एकदम
रस्ते, पाणी व्यवस्थापन.
हा सगळे सगळे सगळे
हा, सगळं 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 एकदम साहेबामुळे एकदम मस्त.
हा मस्त आहे एकदम. इथं काही टेन्शन नाही, साहेबांमुळं सगळं.
विद्यमान आमदारांना तुम्ही काही मागणी करू इच्छित असाल तर काय सांगता?
काय नाही, साहेबांमुळं सगळे भेटते, काय नाही, आमचं सगळं व्यवस्थित चालू आहे.
नवरा छपरा.